आता धकाधकीच्या आयुष्यामध्ये जी न्याहारी आपण सकाळी करायचो चुलीवरची, मला आजही आठवते, सकाळी सकाळी आजी मला मऊ भात खायला द्यायची. त्यावेळेला तर असा कधी प्रश्न नाही पडला, ओ my God, carbs, rice कसं खायचं आपण सकाळी सकाळी, असा प्रश्न कधीच पडला नाही मला. कारण की चुलीवरचा गुरगुट्या भात ही पर्वणी म्हणजे मी ते मिसच करू शकायचे नाही. त्याच्यामध्ये मेथकूट टाकलं जायचं. का बरं मेथकूट टाकलं जायचं? नाश्त्यामध्ये आपण एरवी बाकी सगळे पदार्थ खातो, म्हणजे इडली असेल किंवा पोहे असेल, शिरा, उपमा. ते शिरा तर गोड झाला, पण उपमाही आपण खातो. मग आपण गुरगुट्या भाता नुसताच का मीठ आणि तूप लावलेला खात नाही? त्याच्यामध्ये का मेथकूट टाकलं जातं? कारण की ते मेथकूट वेगवेगळ्या डाळींचं बनवलेलं असतं. सी, तिथे सुद्धा काहीतरी एक थॉट आहे की तुमच्या शरीराला उत्तम आणि चांगलं खाद्य मिळालं पाहिजे. सकाळची न्याहारी ज्यावेळेला तुम्ही एक मोठी वाटी भरून ज्यावेळेला तुम्ही भात खाता, त्याच्यात मेथकूट टाकता, तूप टाकता, मीठ टाकता, काय लेवलला त्याचं आपण म्हणतो न्यूट्रिशन व्हॅल्यू काय लेवलला जाते त्याची? अजिबात नाही. ते खाऊन तर माझं कधीच आजपर्यंत पोट सुटलेलं नाही आहे. लहानपणापासून पोळी, भाजी, वरण, भात, साजूक तूप, कोशिंबीर, गाजराचे तुकडे हे सगळं आपल्याला जेवायची सवय असताना अचानक आता मोठं झाल्यावर कोणी आपल्याला सांगितलं no carbs, no rice, zero sugar वगैरे असं कोणी सांगितलं तर आपल्याला असं वाटतं हे काहीतरी वेगळं आहे, हे नाही असं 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 आधी तर सगळे खात होते, त्यावेळेला असं व्हायचं नाही. तर सांगायचं तात्पर्य आहे की आपल्या पिंडाला ज्या गोष्टींची लहानपणापासून सवय आहे त्या गोष्टी तुम्ही निग्लेक्ट करूच शकत नाही.